नमस्कार, मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला तर मग आपण तांदळाच्या कुरवड्या कशा साच्याच्या बनवायच्या ते बघूया. हे बघा, मी दोन वाट्या तांदूळ घेतले आणि तीन दिवस भिजून ठेवले. तिन्ही दिवस संध्याकाळचं पाणी काढून त्यातनी स्वच्छ पाणी घालून झाकून ठेवले. हे पहा कसे स्मूथ झाले, एकदम मुरले. हे तांदूळ तीन दिवस भिजून घातल्यानंतर तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी संध्याकाळी पेस्ट काढायची आहे. मी मिक्सरमध्ये काढत आहे, तुम्ही पाट्यावर वाटू श वाटू शकता. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून तांदूळ टाकून ते बारीक पेस्ट करायची आहे. ते पेस्ट लक्षात ठेवायची की त्यातनी जराही कण नाही राहायला पाहिजे. बारीक काढल्याने कुरडीचे कळ्या पडत नाहीत आणि मोडत नाहीत. कुरडी एकदम अशी नरम येते. हे बघा किती बारीक काढलेलं आहे. हे बोटानं दाखवत आहे मी, एकदम बारीक. हे सगळं मिश्रण असंच करून घ्यायचं आहे. हे मिश्रण का हे मिश्रण काढल्यानंतर हे मिश्रण पाणी घालून काढल्यानंतर मी पातेल्यात टाकणार आहे. ते संध्याकाळी सगळं मिश्रण मी असं तयार केलं, एका पातेल्यात टाकलं आणि सकाळी सकाळी उठून त्याचं पाणी, जे वरचं पाणी असते ते सगळं काढून टाकलं. हे पहा, पाणी असं वर वरचं पाणी असं लालसर आहे, ते वरचं पाणी सगळं काढून टाकलं आणि रवा गाळायच्या चाळणीनं ते सगळं गाळून घेतलं, कारण की त्यातनी सगळं सगळं मिश्रण याच पद्धतीनं गाळून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की त्यातनी एकही कण नाही राहायला पाहिजे. हे पाहू शकता तुम्ही कसं बारीक बारीक चाळणीने पूर्ण गाळून काढलं. तेव्हा मिश्रण तयार झालं एक गंज भरून. आता चुलीवर चुलीवर नाही तर गॅसवर, तुम्ही चुलीवर करू शकता आणि गॅसवर करू शकता. मी चुलीवर ठेवलेला आहे. चुलीवर गरम पाणी एक गंज एक गंज मिश्रण होतं ते एक गंज पाणी घेतलं गरम ठेवायला आणि ते पातेल्यात त्यातनी चीक सगळा टाकून दिला. ते असं घट्ट वेलोक असं फिरवतच राहायचं आहे, कारण की गुठळ्या नाही झाल्या पाहिजे म्हणून. लगातार पंधरा पंधरा मिनटं ती मिश्रणाला लागतात, असंच ढवळत राहायचं आहे. हे बघा किती घट्ट झालेलं आहे चीक, पाहू शकता तुम्ही. घट्ट घट्ट झाल्यानंतर हे पाहू शकता तुम्ही कसा घट्ट झालेला आहे चीक. जोपर्यंत आपल्या बोटाला चिटकते तो चीक समजते आपल्याला की बोटाला लागला नाही म्हणून. थंड पाण्यातनी हात घालून घट्ट झाल्यानंतर एक चमचा मीठ घालू आणि ते फिरवून घेऊ. त्यामध्ये रंगसुद्धा टाकता येते, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. हे बघा कशा कुरवड्या टाकत आहे मी. अगदी सहजपणे निघत आहेत कुरवड्या. एक एकटी जर घालायला असेल ना तर तरी शंभर कुरवड्या निघतील. हे बघा कुरवड्या बनवून तयार आहेत, एकदम सुंदर दिसतात पांढऱ्या शुभ्र कुरवड्या. अशाच प्रकारे साच्यात टाकून हा चीक घालून सगळ्या कुरवड्या बनवणार आहोत. कुरवड्या घालताना लक्षात ठेवायचं की तो गंज मंद आचेवर ठेवायचा आहे, कारण की ते कुरवड्या.